नमस्कार, Adarsh polkhol मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. केंद्रीय मंत्री तथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष रामदासजी आठवले यांचं आज बीडमध्ये आगमन झालेलं आहे. त्यांची आता थोड्याच वेळात रॅली पार पडणार आहे. त्याच अनुषंगाने आज बीडमध्ये त्यांचा तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्री पदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा जाहीर सत्कार देखील होणार आहे. त्याच अनुषंगाने आपण पाहू शकतो, इथं मोठ्या प्रमाणावर आसन व्यवस्था तसेच स्टेज उभारणीचं काम पूर्ण झालेलं आहे. आपण पाहू शकतो, मोठ्या प्रमाणावर आसन व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. आज केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांचं बीडमध्ये आगमन झालेलं आहे आणि आता ते रॅली पार पडल्यानंतर याच व्यासपीठाहून ते आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना आवाहन करणार आहेत. तसेच 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये देखील पप्पू कागदे यांच्या नावाची चर्चा होती. केज विधानसभा ते लढणार होते असे देखील बोलले जात होते. त्याच अनुषंगाने त्यांनी आता काही दिवसापूर्वी पत्रकार परिषद सुद्धा घेतली होती आणि त्यांनी स्पष्ट आपण केज विधानसभेसाठी आग्रही असल्याचं देखील बोललेले आहेत. नेमकं आता या व्यासपीठावरून केंद्रीय मंत्री आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष रामदासजी आठवले या जागेबाबत घोषणा करणार का, असा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. कॅमेरा पर्सन गणेश शिंदेसह मी नितेश उपाध्ये, बीड.